नाशिकची गोदावरी माता नदीकाठी स्मार्ट सिटी मार्फत गोदावरी सुशोभीकरण कामे करण्यात येत आहेत. दरम्यान ऐतिहासिक वास्तू यांच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली ऐतिहासिक वास्तूंचे तोडफोड करण्यात येत असल्याची माहिती देण्यात आली. त्यामुळे नदीपात्रात आधीच अरुंद होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी विविध पक्ष संघटना यांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात धनगर विकास परिषद, हिंदू सकल समाज, नाशिक बचाव समिती, पर्यावरण प्रेमी पुरोहित संघ, संत सेवा समिती पदाधिकाऱ्यांसह अनेक पक्ष संघटना या ठिकाणी कार्यकर्ते सहभागी झाले होते. यात प्रामुख्याने माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल, पंचवटी फोरम प्रमुख अध्यक्ष कल्पना जगदीश पांडे, धनगर समाज विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सिद्धेश्वर शिंदे, महंत भक्तिचरणदास महाराज तसेच उद्धव सेना, काँग्रेस पक्ष, भाजप, शिवसेना आदी पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झालेले होते. यावेळी कार्यकर्ते हातात फलक घेऊन त्यांच्याबरोबर प्रदूषणमुक्त गोदावरी मनपा प्रशासनाच्या निषेधार्थ अशा अनेक प्रकारचे फलक या ठिकाणी दिसून आले. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय श्री सीताय पते नमः. आज बड़े आनंद की बात है, गोदावरी के तट पर हम लोग आज सब लोग खड़े हैं. आज देश की विकास होता है तो शहर के विकास होता है, लेकिन जहाँ तीर्थ की विकास होना चाहिए, लेकिन तीर्थ में रहने वाले उनसे चर्चा करके, विचार करके विकास के काम करना चाहिए. और दूसरी बात, आज कुंभ मेला 2027 में आने जा रहा है, तो ये कहीं यहाँ कहीं बांधकाम बनता है, बड़े ऊंचा ओटा बनता है, तो अपने साधु संत जब स्नान करने के लिए आना है, क्योंकि हम लोग ये जो सब्जी पटांगण में वहाँ पर गाड़ी, हमारे अखाड़ा की गाड़ी वहाँ रुकता है, हमारे ध्वज निशान के साथ साधु संत यहाँ से पैदल रामकुंड में आते हैं. अब यहाँ कहीं ऐसे ऊंचा कुछ इमारत बने, चाहे उसको तोड़ फोड़ करे, तो आने वाले हमारे साधु संत के लिए वो परेशानी होगा. इसलिए मैं प्रशासन से ही अनुरोध करूंगा, कोई भी काम विकास करना है, रामकुंड में हो चाहे कपिला संगम तक हो, कोई भी विकास करना है, स्थानिक साधु संत, पुरोहित संघ, स्थानिक नागरिक से थोड़ा चर्चा करके विचार विमर्श करके करना चाहिए. और ज़्यादातर कि कुंभ मेला आ रहा है, कुंभ मेला को ध्यान रखते हुए अखाड़ा परिषद, अखाड़ा के प्रतिनिधि की कम से कम चर्चा करके प्रशासन काम करता है. ठीक है, सरकार तरफ से सुशोभीकरण के लिए आया है, लेकिन सुशोभीकरण के नाम पे आणि पुराने वस्तु को मिटा देना ये कहीं अच्छा नहीं होगा, क्योंकि जो नासिक की पहचान है, जो नासिक की ये रामकुंड ये नाते सब जगह विकास के मतलब पूरा विश्व जानता है, तो आप अपने उसको मिटा दे तो उसके रहेगा क्या फिर? इसलिए मेरा अनुरोध है प्रशासन के, प्रशासन पैसा लगा है वो विकास करे, लेकिन स्थानिक साधु संत, पुरोहित संघ, स्थानिक नागरिक को विश्वास में लेके काम करे तो अच्छा ही होगा. और ये कहीं गलत काम ये करते हैं तो आगे हमारे साधु संत और अखाड़ा परिषद इसका विरोध करेंगे, क्योंकि ये हमारे शाही स्नान करने के लिए रास्ता है, इसके ऊपर कोई ना कोई बांधकाम नहीं होना चाहिए, ये हमारा विशेष मांग है.
नाशिक वाचवा, ठेकेदार हटवा.
आता सगळ्यांना
पासून या स्मार्ट सिटीने इथे इतका अस्मार्टनेस केलेला आहे. स्मार्टनेस म्हणजे काय हो? आमच्या भारताची संस्कृती पुसून, आमच्या भारताचं अस्तित्व पुसून, त्यांना कुठलाही अभ्यास नसताना हे जे स्मार्ट सिटी करतात. दुसरी, जनतेचा आमचा पैसा, जनतेची दिशाभूल करून आज मी गेल्या 5-6 वर्षापासून मी आणि आम्ही सर्व पंचवटीकर, नाशिककर, इथे आमचे जमलेले सर्व नेतेगण, हेमलताताई आहे, स्वातीताई आहे, माझे बंधू विनायक दादा आहेत, वसंत गीतेजी आहेत, उद्धव पवार, आमचे लढणारे विनायक दादा राऊत आणि सर्व सर्व माझ्या बागुलताई आहेत, सर्व साधू संतगण आहेत, प्रमोद नाथेकर, हे पहा, हे सर्व आंदोलन करते आहे. खेदाची गोष्ट ही आहे की गंगा गोदामाईसाठी आणि देवी अहिल्यादेवी होळकरांसाठी आज लढा द्यावा लागतो, आज कोर्टासाठी न्याय मागायला जावा लागतो देवासाठी. या गोष्टींचा सर्वजण आम्ही निषेध, निषेध, निषेध व्यक्त करतोय. दुसरी गोष्ट, चार ठेकेदार भामटे ज्यांनी स्मार्ट सिटीवर दे कोणी चार अधिकारी भामटे घेतलेले होते, त्यांनी पूर्ण नाशिक शहराचा, गोदाघाटचा, जनतेच्या पैशाचा चुराडा केलेला आहे. आज रामसेतू पूल वाचवण्यासाठी रामसेतू पूल बचाव समिती गेल्या 5 वर्षापासून लढतोय. गोदाघाटला कुठेही उठायचं, तोडायचं, फोडायचं. अहो, मी गंगा गोदावरी बोलते, मी अहिल्यादेवी होळकर बोलते. कुठल्याही जमिनीला खिळा ठोकणं सुद्धा ही मोठी इजा आहे. अकॉर्डिंग टू आर्किओलॉजी ऍक्ट आणि भूमीच्या नियमाप्रमाणे जमिनीला, कुठल्याही जमिनीला खिळा ठोकणं सुद्धा महागुन्हा आहे. आणि पुरातन वस्तू या जतन केल्या पाहिजे. भारताचं अस्तित्व, भारताची सर्व काही जो अभ्यास आहे तो पूर्ण सिव्हिलायझेशन मध्ये, पूर्ण जगामध्ये आपली त्याला मान्यता आहे. आणि आर्किओलॉजी प्रमाणे आज आर्किटेक्टचा जो अभ्यास आहे, भारताचे जे वाडे किंवा या पुरातन इतक्या मजबूत वस्तू कशा जिवंत आहेत याचा अभ्यास आर्किटेक्ट मध्ये ठेवलेला आहे. आर्किओलॉजीचा कुठलाही यांनी परमिशन न घेता जे घाटाची तोडफोड करतात, आमच्या गंगेशी जो हा खेळ चालवलेला आहे, सर्व नाशिककर आणि तमाम हिंदू धर्म, तमाम भारतीय जनता पार्टीशी यांनी जो हा खेळ चालवलेला आहे तो थांबवला पाहिजे. हे स्मार्ट सिटीचे लोक यांनी, आपण सर्व जनतेने त्यांना उद्या आदर्श विनायक दादा, वसंत गीते, हेमलताताई जाब विचारला पाहिजे. हा आमच्या कष्टाचा पैसा यांना टॅक्स मधून जातो. हे एसीच्या ऑफिस मधून आमच्या या गरीब लोकांचे सगळे टॅक्सचे पैसे अशी उडवाउडव.
लिंग चार धाम आणि सात पुरीचा जीर्णोद्धार केला. त्या काळामध्ये त्यांनी स्वतःच्या संपत्तीचे 16 कोटी रुपये हा जो धार्मिक लोक आहेत, जो हिंदू समाज आहेत, हा ज्या धार्मिक स्थळावर जातो त्यांची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, तिथे त्यांना घाट बांधला गेला पाहिजे, तिथे त्यांना बारवा केल्या पाहिजे, अन्न छात्र बांधले पाहिजे, धर्मशाळा बांधले पाहिजे. हा दूरदृष्टी ठेवून त्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये विविध ठिकाणी विविध धार्मिक स्थळावरती त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यापैकी आपल्या पवित्र गोदावरी नदीच्या काठी त्यांनी आपल्या मागे जे दिसतं काशी विश्वेश्वर मंदिर, हे 1740 मध्ये अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेलं आहे. आजही त्या मंदिरावरती कोनशिला आहे. हा जो संपूर्ण घाट आहे हा उत्तरेपर्यंत नदीच्या काठापर्यंत अहिल्यादेवी होळकरांचा घाट आहे, हे त्यांच्या गॅझेटमध्ये आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला 13/7/2022 मध्ये देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी अहिल्यादेवीची संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, त्या संपत्तीचा कोणीही कुठल्याही प्रकारची तोडफोड करू नये, तिथे हात लावू नये, असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आज या ठिकाणी विकासाच्या नावावरती ज्या माऊलींचा ऐतिहासिक घाट तोडला त्या ठिकाणी संबंधित एजन्सीने कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केले, त्या विरोधात आम्ही आता कोर्टात पण जाणार आहोत. संबंधित एजन्सीला आम्ही कोर्टात तोडणार आहोत. हा आस्थेचा विषय आहे, हा तमाम हिंदू धर्म बांधवांचा विषय आहे. आणि जर अशा प्रकारे या ठिकाणी त्या माऊलीचा जर या ठिकाणी केलेल्या विविध विकास कामांचा या ठिकाणी तोडफोड असेल तर आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी स्वतः आणि आमचा सर्व समाज बांधव या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. या आंदोलनामध्ये नाशिक शहरातल्या विविध संघटना, विविध हिंदू संघटना, विविध पक्ष, पुरोहित संघाचे सगळे या ठिकाणी पदाधिकारी, विविध साधू संत महंत उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्व या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
या नाशिककरांनी या आंदोलनामध्ये ही एकी दाखवलेली आहे, सर्व पक्षाचे लोक, सर्व संघटनांचे लोक, कारण की सरकार किंवा लोकप्रतिनिधी हे कायम नसतात, 5 वर्षांनी ते बदलले जातात, परंतु आपल्याला नाशिक आणि हे तीर्थक्षेत्र हे आपलं वैभव आहे, हे आपल्याला पिढ्यानपिढ्या कायम ठेवायचं आणि ही जागतिक देणगी आहे. जगातून या ठिकाणी लोक येतात. सर्वात पहिल्यांदा आपण या ठिकाणी गंगेच्या पात्रात उतरणार आहे, गंगेची पूजा करून गंगेला मागणार आहे की या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आपण गंगेची प्रार्थना करणार आहे. आणि सर्वांचं अभिनंदन मी या ठिकाणी अशासाठी करतो की आपल्या जनमताचा रेटा पाहून स्मार्ट सिटीने काल रात्री तातडीने पत्र पाठवलं सर्वांना आपल्याला, आणि नाशिक महानगरपालिकेने तातडीने पत्र पाठवलं आपल्याला की बा या बांधकामामधून आम्ही आमचा भाग काढून घेतो, आम्ही हे बांधकाम करत नाही.
रामचंद्र की जय.
अहिल्या
माता शक्ती दे,
ऐकून घ्या. परंतु हा जो आहे हा संपूर्ण विजय नाहीये. हा जो आहे हा आपण पडलेला पाऊल आहे. त्याला हा आहे, अजून आपल्याला फार मोठी लढाई जिंकायची आहे. सरकारने हा आदेश किंवा काही केले असेल तर ते रद्द करा. त्याचबरोबर पाटबंधारे खात्याने आम्हाला सांगितलं की आमची परवानगी नाही, महानगरपालिकेने सांगितलं आमची परवानगी नाहीये. मग या सर्व खात्यांच्या बिगर परवानगीशिवाय हे धाडस कोण करतं आणि हे इथे वाटतं ते केव्हा येतं, कोणाच्या मनात येतं, काही करतं. तर हे आपसामध्ये जाती जातीमध्ये भाव नाशिककरांच्या एकीला तडा लावण्याचं हे षडयंत्र कोण करीत आहे आणि या ठिकाणी अशांतता निर्माण कोण करीत आहे त्याचा तडा लावला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली गेली पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी या
हा लढा अविरत चालू राहणार आहे जोपर्यंत शासन हा प्रोजेक्ट बंद करत नाही तोपर्यंत.
हा काय.
आणि ज्यांनी हे